हाय सर्वांना, माझी काळजी लागली असन की शितूने रात्री ब्लॉग टाकला नाही, शितू नेमकी कशी आहे, बरी आहे का नाही. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे मी. हे बघा, मी अजून पण त्याच रानात आहे. आणि राहिला विषय, बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय की शीतल नेमकी फोन चार्जिंगला कुठे लावती, काय करते. तर सगळ्यांनाच मी सांगणार आहे फोन चार्जिंगला कुठं लावते, काय करते, सगळं सांगणार आहे तुम्हाला. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा बहिणींनो भावांनो. हे बघा, हे बघा का पाणी आणायला गेलते, इथं बॉटल सापडली, इथं पाणी पण नाही ना प्या प्यायचे. तिकडं पलीकडं तुम्हाला मी थोड्याच वेळात धावणार आहे. एक गाव आहे छोटंसं, त्या गावातून रात्री बिस्किट ते आणलं होतं चिवताईला. आता धावते, थांबा एक मिनिट. चिवताई काय करते बाबू?
नाही नाही, देवाची पूजा करते.
पूजा करती?
हा.
तुला करमलं का मी एकटी एकटी होतीस तर?
करमलं, मी देवीला बोलत होते.
देवीला बोलत होती?
हा.
काय बोलत होती बाबू तू?
माझी मम्मी केव्हा येणार आहे ती म्हणली थोड्या वेळाने.
देव बोलला तुला?
हा.
काय बोलला?
थोड्या वेळाने.
मम्मी कधी येणार आहे विचारलं तू?
हा.
मग काय म्हणले म्हणला देव बाप्पा?
थोड्या वेळाने ये, माझी पूजा करतो म्हणली.
पूजा कर म्हणला देव बाप्पा. मग तू पूजा केली?
हा, हो, कुंकू पण लावलं पण मला दगडच सापडला नाही.
चिवताई, आपण रात्री झोपलो कुठं होतो?
येतो.
भीती नाही का नाही वाटली रात्री? आम्ही हो का हे छोटस मंदिर आहे ना, तर ना हो का ह्या मंदिराचा दरवाजा लावून घेतला होता आणि त्याच्यावरती मी कपडे पण आणलेले आहेत ना सोबत, तर माझी एक साडी अशी टाकून व्यवस्थित कडी बिडी लावून घेतलेली. काय अशी भीती वगैरे काहीच वाटली नाही, एकदम असं शांत झोपलो.
पण मम्मी, कोल्ह्याचा आवाज येत होता रात्री.
कोल्ह्याचा आवाज तू ऐकला का बाबू?
हा. मी उठलेली ना रात्री, तर देवी म्हणली मला की झोप.
हम्म हा ना, मग तू झोपली का?
हा. हा, मग बोलतो देव बाप्पा.
तुला बोलतो देव बाप्पा?
हा.
बाई कस काय ग?
हा, असंच आम्ही खेळत होतो.
होय का?
तिथं बसलेलो मी इथं.
चिवताई, तू रात्री काय खाल्लं बाबू?
बिस्किट.
बिस्किट खाल्लं?
मी बिस्किट.
बिस्किट खाल्लं रात्री.